नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची अशी पूजा केल्याने आपल्या कुटुंबाचे सर्व समस्यापासून रक्षण होते. नागपंचमीच्या दिवशी चिरत नाही, तळत नाही, दळत नाही, कांडत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही, कापत नाही, जमीन खणत नाही, झाड तोडत नाही असे बरेचसे नियम पाळले जातात. दीप अमावस्या झाल्यानंतर श्रावणात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. दरवर्षी नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. पुरातन काळापासून गावाबाहेर नागाचे वारूळ असते, तिथे सर्वजण वारुळाला जातात, पूजा करतात, हळदी कुंकू लाह्या दूध वारुळाला वाहतात, उकडीचे पदार्थांचा खीर कानोल्यांचा नैवेद्य दाखवून मनोभावे पूजा करतात, झोके खेळतात. परंतु आता प्रत्येक ठिकाणी गावागावाकडे शहरीकरण झाल्यामुळे ते शक्य नाही. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी नागपंचमीची पूजा कशी करावी, नैवेद्य काय करावा, कोणते नियम पाळावेत, का पाळावेत, ही सर्व पौराणिक माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नागपंचमीची पूजा मांडण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक चौरंग घेतलेला आहे आणि त्या चौरंगावरती एक भगवं कापड आपण अंथरून घेणार आहोत. त्यानंतर नागपंचमीचा हा असा कागद ज्यावरती नरसिंह, नागदेवता, जिवत्या, बृहस्पती यांची प्रतिमा आहे, तो कागद आपल्याला चिटकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला नागदेवतेच्या प्रतिमा काढून घ्यायच्या आहेत. इथे मी पाटीवर खडूने नागदेवताच्या प्रतिमा काढून घेत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पाटावरती तांदळाने सुद्धा नागदेवताच्या प्रतिमा तयार करू शकता किंवा रांगोळीनेही काढू शकता. तर इथे मी नाग, नागिन आणि त्यांचे 9 पिल्ले असे 11 नागाच्या प्रतिमा पाटीवरती काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण जो नागपंचमीचा कागद चिटकवलेला आहे त्यावरती नरसिंह, नागदेवता, जिवत्या, बृहस्पती यांची प्रतिमा आहे, त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना सर्वांना आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे. तसेच नागदेवतांच्या प्रतिमेलाही आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे कुंकू लावून घेतलेले आहे. त्यानंतर हळद कुंकू आपल्याला वाहून घ्यायचे आहेत, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर फुले वाहून घ्यायची आहेत. त्यानंतर सर्व नागदेवतांना आपल्याला लाह्या वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सर्व देवतांना नरसिंह, जिवता, बृहस्पती आणि नागदेवता यांना सर्वांना आपल्याला धूप दीप दाखवून ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला आसन देऊन दिवा त्यावरती ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर उदबत्तीही ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर नागदेवतांना आपल्याला लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यासाठी खाली भरीव असे पाण्याने मंडल तयार करून घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला दूध आणि लाह्याचा नैवेद्य ठेवून नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर दुर्वा आणि आघाड्याची माळ तयार करून ती आपल्याला नागदेवताला अर्पण करायची आहे. तर ती ह्या पद्धतीने तयार करायची आहे. नागपंचमीचे महत्त्व आणि कथा काय आहे? तर त्या दिवशी आपल्या कुलाचाराप्रमाणे नागदेवताची पूजा करावी. ह्या दिवशी काही चिरत नाही, तळत नाही, दळत नाही, कांडत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही, कापत नाही, जमीन खणत नाही, झाड तोडत नाही, विळी, चाकू ह्यांचा वापर केला जात नाही, म्हणजेच भाज्या कापल्या किंवा चिरल्या जात नाही. उकडीचे पदार्थ, खीर, कानुले खातात, अळूवड्या खातात, तसेच दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करतात. पृथ्वीवर फक्त एकच दिवस नागाची पूजा केली जाते. इतर वेळेस त्यांची प्रतिमा, मूर्ती घरात ठेवत नाही, पूजत नाही, कारण पृथ्वी शेषनागाने डोक्यावर धारण केलेली आहे, म्हणून पृथ्वीच्या डोक्यावर नागाला बसवू नये अशी धारणा आहे. तर ही त्यामागची पौराणिक कथा आहे. म्हणूनच आपण नागपंचमी साजरी करतो. आणि दुसरे म्हणजे ह्या पूजेचे नंतर काय करायचे? ही पूजा आपण दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. फुले, हार जी आहेत ती निर्माल्यात टाकायची आहेत किंवा झाडाखाली एखादा खड्डा करून त्यामध्ये आपल्याला ही फुले वगैरे टाकायची आहेत. आणि जी नागाची चित्रे जर तुम्ही तांदळाने काढलेली असेल तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना घालायचे आहेत. आणि हा जो नागपंचमीचा कागद आपण चिटकवलेला आहे तो कागद तसाच ठेवायचा आहे. तो संपूर्ण श्रावण महिना असाच ठेवायचा आहे आणि पोळ्याच्या दिवशी त्याचे विसर्जन करायचे आहे. तर बघा, अशी सोपी साधी ही पूजा आहे. प्रत्येकाची थोड्याफार फरकाने पूजा ही वेगळी असू शकते, पण भाव महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.